एक तासभर. दहा. नाही अजून. मग जेवायला इथे
पहिरं कुठलं आहे?
सांगतो तुला नंतर ना.
हम्म
पहिरं कुठलं आहे?
ही पैरे ह्याचं नव ते असणार आहे पैरे.
काय किंवा काय झालं मला पण कुठं माहिती आहे.
कोण ते
गावल.
विठ्ठल खरं तर.
ब गटाला पळणार असेल.
हा, हे बगटाला असणार आहे.
नाही अजून
हे बंडाभाऊंचं स्वतःचा.
त्यांचं स्वतःच आहे.
हम्म आणि त्यो बैल आहे त्यो विठ्ठल खरा त्यांचा.
तो आलेला.
टोकडं ते म्हणजे टोपकर पाहिजे.
विठ्ठल घरात त्यांचा ना.
कितीला सुटणार आता? आठ. अजून एक तासभर तर असेल.
बैल जनरलची गाडी इथेच आहे आमची. मग तिथं कोण राहणार, तिथं कोण राहणार?
चला बंडाभाऊ, बघा इकडे जरा लाईव्ह चालू आहे.
संदीप, नमस्कार.
हम्म? नमस्कार.
<laughs> काय काय म्हणता? न नंबर सांगा जरा तुमचा काय आहे?
काय चाललंय हा? घ्या की.
हम्म,
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी चौऱ्याऐंशी शून्य नऊ. मला हां, आता खरं लाईव्ह चालू आहे बरं, असू दे, काय अडचण नाही. कट करतो.
ओके. अं, काय आडनाव काय म्हटला संदीप?
सुदीप आवटी.
सुदीप आवटे काय?
हां, ते नाव आता यूट्यूबला Sanglikar Sudip आहे.
ओके ओके. होय, Sanglikar Sudip आहे म्हणूनच म्हटलं भेटूया एक वेळा तुम्हाला.
तेच की. हां हां.
आता बघितलं मी म्हटलं.
तुमचं गाव?
माझं कागलपासून शंकरवाडी, बाबा चौकात.
हां हां हां. चालतंय, मी करतो, सेव्ह करतो.
बरोबर.
हेलिकॉप्टर नाही आला अजून.
पोपट चढी खिंडी. हेलिकॉप्टर येणार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बघितलं काय महेश पवार मेसेज टाकला होता मला बघा.
हा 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 हाय हाय, बोला की.
काय म्हणता बाकी?
आलो की, चालू आहे आता लाईव्ह चालू आहे.
हा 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 हा.
आज सगळी दाखवायची. कसं आहे, जसं गर्दी होईल तसं परत ना मग सगळं रेंज कट होत्या.
हम्म. नेटवर्क कट, रेंज कट होते ना परत.
आलो, भेटतो आहे थोडा पट्ट्या करतो की.
आम्हाला तो ग्रुपला ऍड करायचा.
मला नुसतं मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, मी करतो.
हा. हो चालेल चालेल.
काय ते त्या ग्रुपवर एवढं काय विषय.
नाही तरी कसं असतंय. अपडेट महत्वाचे असते. आम्ही मी मी असतो चिपळूणला जॉबला.
हा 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 चालतंय चालतंय.
मैदान कसं मी येतो.
तिच्यावर मी जाहिराती पण कोणाच्या नसतात. हरण्या येणार आहे म्हणतात, बघू आता अजून तर काय. ती कुठली कुठली हो?
नागदीवाडी वर्षा.
कुठली नागदेवाडी पारशा. बैल दादा, बैल दाखवा की कोण कोण आले. तुम्ही येत नाही काय कर्नाटक शर्यत प्रेमी? ओंकार, ओंकार येणार आहे की नाही तुम्ही? गाडीवान कोण आहे?
देवगंगा.
हम्म हम्म. का हो, या की या. चाललंय की. काय चालू आहे बघा व्हिडिओ. उतरा उतरा लवकर, चालू आहे तर घेऊया. होई कुठली कुठली हो?
वरिंगपाडी आणि डाकापूर.
हा हा.
वशा.
पन्नास लाखाच्या मैदानची तारीख गेली की आता. ते खोटं होतं हो तारीख, ते मैदान खोटं होतं. ते एक पन्नास लाखाचं ते मध्ये एक डोसकले फिरवलं. पण अजून एक तासभर लागेल सुटायला. या लवकर शक्य होईल तसं. बरं आलो. जर्सी सतीश आप्पा आल्यात का अजून? कुठे काय दिसलं नाहीत, बघतो थांबा. कुठली कुठली?
कोरले नकऱ्या.
कुठली नखरे आणि यो
नेरले का.
नेली काळ गाडीवान.
गाडीवर स्वतः.
पुण्यात निघल्यावर घावल काय काय सांगता येत नाही.
गावणार की लवकर लवकर आल्यावर गावणार.
<laughs> हेलिकॉप्टर नाही या आता गावते बघा, इथे उतरायला पैसा आहे जागा. होय हा, पुण्यातनं घावल काय म्हणतात ते, म्हणजे हेलिकॉप्टरने आल्याशिवाय घावत नाही आता.
क्वालिटी तेवढं सांगा जरा व्हिडिओची, म्हणजे कंटिन्यू ठेवाय बरं.
चारशे पाच
हां, आणि ब्रेकफेल काय
बडवला.
अजून किती दिवस?
आत्ता पडला चौदा दिवस झाला.
हां हां, म्हणजे अजून एक हां दोन महिने नाही.
त्याला दोन महिने काढायला
तर काय ब्रेकफेलचं मालक आहे बघा, सातशे पाचचं मालक. यांना आता आपण विचारलेलं की ब्रेकफेल आता कमीत कमी त्यांनी म्हणते दोन महिने तर बैल येणार नाही बाहेर, बरोबर का?
पळवतच नाही दोन महिने.
बडवलाय बैल आता. गाडीवान शंभर रुपया.
हा मग हे कोण आहे गाडीत?
अरे तुम्हाला जर पुढे याय पाहिजे, नाही तर आम्ही आम्ही तुमच्याकडे याय पाहिजे. थांबा, हे मालक आहे बघा, सगळे नियोजन यांच्याकडेच आहे बैलाचं. संतोष गलांडी टेलर. आभार आहे विजय दादा, मी जरा आता रिप्लाय देणं शक्य होईना सगळ्यांना, त्याबद्दल माफ करा. बाशिंग बोरा नाही वाटतं येणार आहे? नाही नाही, बाशिंग बोरा नाही येणार. हो बरं, आलो जरा बाकीच्यांचं पण धावून आलो. बस्तवडे गाडीवान, गावची गाडी. कोल्हापूरचा वाघ आला का नाही? हरण्या अजून आला नाही हो का? नाही आला अजून, बरोबर येणार आहे पण नाही आला अजून. सलगर आबुशा पण काय माहित नाही अजून. केसिंग मगर
काय बैल ओळखत नाही, ओळखत नाही.
ओळखायला काय कोण? अनिल बनकर.
बबलू बसतोडे हिंगणगाव दत्ता.
हम्म. तांबडा हरणे आहे का अजून? काय कुठे दिसेना हो तांबडा हरणे आले?
आले काय वाटत.
नाही नाही, उद्या नाही हो मैदान, चोवीस चोवीस तारखेला, चोवीसला
चोवीस तारखेला अमित मेल पैसे दे.
ते ह्याच्यात आहे वसगडे ह्याच्यात का नाही?
व्हिडिओ.
हम्म. बंडा भाऊ कोणत्या गाडीत आहे? टोपकर, टोपकर पाहिजे आणि विठ्ठल खरात टोकडं ते. हम्म लाईव्ह करणार आहे काय? मैदान लाईव्ह करायला येत नाही हो. कसं होतंय मैदान लाईव्ह करायला म्हणजे सगळं गिजबाट कालाच आहे. बाशिंग बोरा काय येत नाही, बाशिंग बोऱ्याचं चालू होणार मैदान अजून एक तासाभरात चालू होईल. हो आलो.
आदतची आता दाखव, थांबा. आदतची कोणते ही कुठली कुठली हो?
कुठलूर आहे ती सांगली.
सांगली. गाडीवान कोण आता? सांभाळा होय.
उद्या होय भाऊ, उद्या पर्यंत ना चोवीस लागे दुसरी
मैदान नाही नाही उद्या चोवीसला चोवीसला वसगडे वसगडे विमानतळ तिथे खाल्ल्या बाजूला.
बसडे पटेल हे सांगताना एक
मग हरणे येणार येणार नाही.
अमित मिल पासून सुटणार ना?
हरण्या हा
अमित मिल पासून सुटणार ते.
ते काय मला माहित नाही अमित मिलपासनं, पण हा बहुतेक तिथनंच.
हर हरणे येत नाही, येणार आहे.
जुना पट्टा वसगडीचा.
हरण्या आज हाय म्हणतात, अजून काय फिक्स.
गाडी नोंद आहे की हरणे नोंद आहे गाडी.
हा नोंद आहे काय? मग येणार असेल. किंग बंड्या बाशिंग का चालू. क्लिअर क्वालिटी आहे का? क्लिअर.
नाही, माझ्याला ब्राईटनेस कमी आहे.
एक मिनिट. हा हा चाललंय बघा.
मग आणि कसं होतं? तू दिसू नकोस तुझे.
नाही असू तेच तेवढं काय त्याला.
व्हिडिओ कधी करणार असा?
व्हिडिओ आता मोटरसायकलवरनं काय करायची गरजच नाही, कारण पट्टा काय एक नंबर आहे, एका जागेवर सगळे दिसते.
नो नो. ते नव सगळ्या बैलांचा.
बैलांचं आता हे चालू आहे लाईव्ह, अजून कर एक चार पाच मिनिटांनी बंद करणार आहे, कारण माझं एक महत्त्वाचं काम आहे जरा मोबाईलवर.
मग व्हिडिओ काय?
व्हिडिओ आहे की क्वालिटी आभार आहे.
मग आता ऐकू आले.
बरं आलो. हाय हाय हरण्या येणार आहे सोडा. आले बघा. नाही नाही आली. उमेश पैसे त्यांच्या अजून काय कुठं दिसेना, बघू आता.
बेंगातले एक करणार हेलिकॉप्टर.
हे कुठं गेले? सूरज आले नाहीत काय? सूरज शिंदे, युवराज शिंदे घरची जोडणा, कोल्हापूर राजा आणि सायलेंट ओशा. आरक जर्सी, आरक जर्सी नाही वाटतं आला अजून. हम्म दिसालय हे आता आमच्या ह्याच्यात लाईव्ह बघायला बघा. हे दिसलाय दिसलाय तुम्हाला. गाडीवान तुकाराम मुलगी इथं आहेत बघा. तुकाराम मुलगी का हो लाजालाय का? आता रायझिंग स्टार आहे तुम्ही, लाजू नका. हा कोणा कुठले?
हेरले.
हा, हेरले.
हेरले.
कोणाचं?
अजित पाटील, अजित पाटील.
आणि गाडीवान कोण आहे? हां हां, यू मग आहे. कसं आहे, गाडीवान माहीत झाला की कसं ध्यानात येते नाही, असं डोळे फिरत असतात माझं शूटिंग करताना. असं कुठल्या ह्या बैलावर त्या त्या बैलावर त्या गाडीवानावर ओळखते. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर येणार आहे ना का? त्यो आणि बुलेटचे बी हाय असं म्हणतात. बघू आता इथे पट्ट्यावर आल्याशिवाय काय खरं नसते. बरं आलो.
हाय हाय, पिशवी घेऊन फिरायला या देव शेजारी आले.
करण्या कुठे आहे पण
शर्यतीचं चित्र जिवंत करणारा माणूस होय. जेव्हा मोबाईल नव्हतं तेव्हा कोल्हा हे आपलं कवटीपेरण वशा. आणि ह्यो कुठला?
तो बंड्या,
टोपता त्या.
हां हां, गाडीवान गा गुलब्या नाही हो येणार.
त्यांचा बंड्या शिवा करडू.
गुलब्या कालच पळालाय, तरी पण आला तर काय मग काय सांगता येत नाही. आमच्या बैलाला एवढं आवतं घालून पण बैल काय बारीक होईल होय.
हम्म.
आमच्या बैलाला म्हणलं आवतं घालून पण बैल बारीक होईना.
केलाय बारीक तरी आता झालाय बारीक.
हां, शिव झालाय.
गाडी आणली नाही.
मग कशाला तुम्ही आणणार म्हणून त्यांनी निवांत.
शिवादाने बहुतेक सांगितलेलं नाही.
अहो, निरोप दिला, परवा दिवशी निरोप झाला.
शिवादाने बहुतेक सांगितलेलं नाही पप्पा, असं झालं.
काल संध्याकाळी फोन झालाय तुला.
परवा दिवशी.
काल आणि मी फोन केला, तू उठलास काय?
मी काल आलो नव्हतो, परवा
पप्पा पण नाही म्हणाले नाही.
हा, मी परवा दिवशी झालं, पण काल मी सांगितलं का म्हणलं, सांगितलं काल संध्याकाळी साडेपाच ते ब- दुकानात घरात.
दिवशी जवळ होतो. मग काय?